NANDURBAAR जिल्ह्याचे शिल्पकार, maharashtra राज्याचे आदिवासी विकास मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत व 78व्या स्वातंत्र्य दिवस निमित्त NANDURBAAR तालुक्यात खोंडामळी गावात दीपक पाटील मित्र मंडळ व खोंडामळी ग्रामपंचायतीच्या वतीने रक्तदान शिबिर व वृक्षारोपण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात अध्यक्षस्थानी जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित, भाजपाचे तालुका अध्यक्ष जयंत पाटील, कानळदा गावाचे सरपंच दीपक पाटील आणि अन्य मान्यवर सहित ग्रामस्थ मोठ्या संख्येने तिथे उपस्थित होते. या आयोजित रक्तदान शिबिरात जवळपास 200 रक्तदात्यांनी रक्तदान केले. तसेच कोंडामळी जिल्हा परिषद गटातील प्रत्येक ग्रामपंचायतीत 50 झाडे लावून वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी रक्तदान करणाऱ्या रक्तदात्यांचा जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला.
आपल्या या विभागाचे आमदार व maharashtra राज्याचे आदिवासी विकास मंत्री माननीय नामदार डॉक्टर विजयकुमार गावित साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त खोंडामळी गावात माझ्या मित्रपरिवाराच्या वतीने व या खोंडामळी परिसराच्या वतीने खोंडामळी गावात रक्तदान शिबिर ठेवलं होतं आणि त्याचबरोबर खोंडामळी गटातील प्रत्येक ग्रामपंचायतीला प्रत्येकी 50 झाडं देऊन आज या वाढदिवसाचं औचित्य साधून रक्तदान शिबिरचा कार्यक्रम व वृक्षारोपणचा कार्यक्रम आज खोंडामळी गावात जिल्हा परिषद शाळेत संपन्न झाला आहे. तर रक्तदान शिबिरमध्ये एकूण रक्तदाते जे आलेले होते किमान 200 रक्तदात्यांनी रक्तदान इथं केलेलं आहे आणि प्रत्येकी गावात 50 झाडं आपण दिलेले आहेत. तर आज खोंडामळी येथे जिल्हा परिषद शाळेमध्ये आपल्या NANDURBAAR जिल्ह्याच्या जिल्हा परिषद अध्यक्षा आदरणीय डॉक्टर सुप्रियाताई गावित व या NANDURBAAR भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष आदरणीय जयंत पाटील सर व आमचे सन्मित्र माजी जिल्हा परिषद सदस्य मुन्नादादा व माजी सरपंच सावंतदादा व विद्यमान सरपंच पाटील भाऊ व सगळे इथे माझे मित्रमंडळ व ग्रामस्थ यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने आज हा कार्यक्रम झालेला आहे. धन्यवाद.
maharashtra TV 24 साठी मिर्झा आफिक, NANDURBAAR.
के पक्षी राजपुरा गांव की हक्की पिक्की जनजाति द्वारा 108 सूखी और हरी जड़ी बूटियों को मिलाकर बनाया जाता है। ये आदिवासी लोग सालों से इस तेल का इस्तेमाल करते आ रहे हैं, इसलिए आज तक इन्हें बालों से जुड़ी कोई भी समस्या नहीं हुई है। इस तेल से बालों का झड़ना, गंजापन, बालों का कमजोर होना जैसी दर्जनों समस्याएं चुटकियों में ठीक हो जाती हैं। इतना ही नहीं, ये तेल बालों को घना करता है, नए बाल उगाने और बालों को लंबा करने में भी मदद करता है। अभी तक लाखों लोग इस तेल का इस्तेमाल करके अपने बालों की दिक्कतों को दूर कर चुके हैं। इस तेल को ऑर्डर करने के लिए आप स्क्रीन पर दिख रहे नंबर पर कॉल कर सकते हैं।